Geo Marathi, ते धडक ते धडक.
चट्टान और तूफान की दोस्ती, गाज और गर्जन की दोस्ती, पूरब पश्चिम मिलते हुए हैरत ये दोस्ती.
विटा अर्बन बँक आणि विराज दूध संघाचे चेअरमन तसेच माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, तालुका सहकारी खरेदी विक्री संघ मर्यादित विटा या संस्थेचे चेअरमन आणि माजी नगरसेवक माननीय विशाल काका पाटील यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय संतोष शेठ पाटील, माजी उपसरपंच वेजेगाव, संचालक विराज दूध संघ विटा, तसेच संचालक माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, तालुका सहकारी खरेदी विक्री संघ मर्यादित विटा आणि proprietor Shri Siddhanath jewellers and finance, Saraf Peth, Vita. तसेच माननीय वसीम भैया Mulla, proprietor Bharat aluminium and sliding window आणि पार्टिशन. खानापूर मतदारसंघातील मंजूर घरकुलांसाठी आमदार सुहास बाबर आग्रही झालेत. मंजूर घरकुलांना मोफत वाळू उपलब्ध करून देण्याची मागणी आमदार सुहास बाबर यांनी केली आहे. नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात आमदार सुहास बाबर यांनी ही मागणी केली आहे.
श्री सुहास बाबर.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माझ्या खानापूर आटपाडी विसापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्या शासनाच्या वतीनं जवळपास सहा हजारपेक्षा जास्ती घरकुलांना मान्यता मिळालेली आहे आणि ह्या घरकुलांचं काम सुरू आहे. आपल्या शासनाच्या माध्यमातून ह्या घरकुलांना पाच ब्रास मोफत वाळू देण्यासंदर्भामध्ये धोरण जाहीर झालं होतं, परंतु खानापूर तालुक्यामध्ये आत्तापर्यंत कुठलाही वाळूचा डेपो त्या ठिकाणी देण्यात आलेला नाही आणि आटपाडी तालुक्यामध्ये जे डेपो दिले त्या डेपोना तिथल्या स्थानिक लोकांचा खूप मोठा विरोध आहे आणि प्रस या निमित्तानं वाळू जर मिळाली नाही तर मग हे घरकुलं सगळी अपूर्ण राहण्याची शक्यता जास्त आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की आता माननीय महसूल मंत्री साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी कृत्रिम वाळू तयार करणाऱ्या सगळ्या नव्या युनिट्सना आपण खूप मोठ्या सवलती साहेब जाहीर केलेत. तर अशा ठिकाणी ज्या ठिकाणी नदीची वाळू मिळत नाही अशा ठिकाणी ज्या कृत्रिम वाळूच्या प्रक्रिया करणाऱ्या सगळ्या क्रशरना आपण परवानगी दिली किंवा त्यांना सवलत देतोय, अशा कृत्रिम वाळूच्या तयार करणाऱ्या सगळ्या क्रशरनी या घरकुलांना पाच ब्रास वाळू मोफत देण्यासंदर्भामध्ये आपल्याकडून आदेश व्हावात, अथवा जर ते शक्य नसेल तर ज्या ठिकाणी डेपो आहेत अशा ठिकाणची कृत्रिम वाळू आपल्या त्या घरकुलांना मिळावी आणि ही सगळी घरकुलं पूर्ण करण्यासंदर्भामध्ये आपल्यामार्फत त्याचा निर्णय व्हावा अशी मी औचित्याच्या मुद्द्यामार्फत शासनास विनंती करत आहे.
लग्न बस्त्याची खरेदी करायचे आणि आपल्या प्रियजनांना दर्जेदार फर्निचर आणि भांड्यांचा आकर्षक सेट एकदम माफक दरात गिफ्ट द्यायचा आहे, तर आता विट्यातील बालाजी फर्निचर मॉलमध्येच आपली खरेदी करा. बालाजी फर्निचर मॉल, लग्न बस्त्याचे माहेरघर. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.